नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला वाफेवरती कोबीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर चला आपण सुरुवात करूया. पण त्याआधी तर हा अर्धा किलो कोबी आहे. तर हा सगळा नाही करणार, मला जेवढा लागणार आहे तेवढाच मी घेणार आहे. तर चला तुम्हाला कट कसा करायचा तेही दाखवते. तर देठाकडचा भाग आधी असा कट करून घ्यायचा. आता मला जेवढा लागेल तेवढाच मी कोबी घेणार आहे. आणि याच्या आधी पण मी कोबीच्या भाजीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर त्याच्यामध्ये कोबी मी अगदी बारीक चिरलेला आहे आणि तो बारीक कसा चिरला आहे तर आपण कांदा कसा चिरतो त्या पद्धतीने मी चिरून घेतलेला आहे. आता हा कोबी मी असा लांबट चिरणार आहे. तर बघू शकता तुम्ही मी कसं चिरते ते. जास्त पातळही चिरायचं नाही आणि अगदी जास्त जाडसरही ठेवायचं नाही, मध्यम असा हा कोबी चिरून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही कसं चिरते ते. तर अशा पद्धतीने कोबी चिरून घ्या तुम्ही, दिसायलाही छान दिसतो आणि भाजीही छान होते. हे बघा अशा पद्धतीने. तर मस्त असं चिरून झालेला आहे आपला कोबी, बघू शकता तुम्ही. तर सगळ्यात आधी आपण पाणी घालून भाजी स्वच्छ धुवून घेऊया कोबी. आणि आता आपल्याला ही वाफेवरती बनवायची आहे. तर धुतल्याच्या नंतर मी चाळणीमध्ये ठेवणार आहे पाणी नितळायला, म्हणजे पाणी अजिबात राहणार नाही भाजीमध्ये. आणि वाफेवरती भाजी जर केली ना तर ती चवीला एकच नंबर होते. तर हे बघा चाळणीमध्ये मी ठेवलेलं आहे पाणी नितळायला. एक कांदा, 4-5 हिरव्या मिरच्या, टोमॅटो, आलं लसूण आणि कोथिंबीर हे मी सगळं बारीक कट करून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आलं आणि लसूण एकत्र टेचून घेतलेलं आहे. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता कढई ठेवले गॅसवरती. कढई गरम झाली की कढईमध्ये तेल घालते एक पळी. आता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. कढीपत्ता घालायचा, हिंग चिमूटभर आणि हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरव्या मिरच्या कधीही आधी तेलामध्ये तळून घ्या, त्याच्यामुळे समजा भाजी खाताना दाताखाली जरी मिरची आली तरी जास्त तिखट लागणार नाही तळून घेतल्यामुळे. आता याच्यामध्ये ठेचलेला आलं आणि लसूण तो आपण परतून घेऊया. आलं लसूण परतून झाला की मग याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आपल्याला.
आणि कांदाही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जास्त असं लालसर पण करायचं नाही आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपला आता कांदा चांगला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया, चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे आपला टोमॅटो लवकर मऊ होईल. तर हे कांदा टोमॅटो आपला चांगला परतून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. टोमॅटोही मस्त मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण स्वच्छ थोडीशी हळद घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता स्वच्छ धुवून घेतलेला कोबी घालायचा याच्यामध्ये. पाण्याचा अजिबात अंश राहिलेला नाही आहे भाजीमध्ये, बघू शकता तुम्ही. आता या भाजीमध्ये जर तुम्हाला मुगाची डाळ घालायची असेल तर मुगाची डाळ घालू शकता किंवा चण्याची डाळ भिजवून तीही घालू शकता तुम्ही. आणि बटाटे घातले तरीसुद्धा चालतील. ते कोबी आणि बटाट्याची पण भाजी मी अपलोड केलेली आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. आता झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेऊया. मध्ये मध्ये असं चेक करायचं, कारण पाणी अजिबात नाही, आपल्याला ही वाफेवरती शिजवायची आहे भाजी, त्याच्यामुळे खाली लागू शकते. तर खाली लागलेली नाही आहे भाजी. असं मध्ये मध्ये चेक करत राहिलं आपण की मग भाजी आपली लागत नाही खाली. तर बघूया शिजलेली आहे का. तर मस्त शिजलेलं आहे कोबी, बघू शकता तुम्ही. जास्त गाळ पण शिजवायची नाही, त्याच्यामुळे भाजीच्या चवीमध्ये फरक पडतो. आता वरून कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. तर मंडळी मस्त अशी कोबीची भाजी आपली तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, हाईप करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार आहेत. धन्यवाद.